नाशिक नांदुरनाका येथील हाणामारीमध्ये जखमी झालेला राहुल धोत्रे हा युवक अपोलो हॉस्पिटलमध्ये असून पोलिसांनी गुन्हा नोंदणी केला असून आरोपींना पकडण्यासाठी नांदुरनाका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी पथके निर्माण केली असून लवकरात लवकर आरोपींना पकडणार असे एम एस न्यूजला माहिती देताना सांगितले धोत्रे व निमसे यांचा वाद विकोपाला गेल्यामुळे राहुल यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे नगरसेवक निमसे यांच्या असंख्य कार्यकर्ते यांच्या पाठीशी असल्यामुळे आज धोत्रे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे राजकारणामुळे एका गरीब सामान्य कुटुंबातील व्यक्तीचा जीव घेण्यापर्यंत मजल यांनी गाठली आहे प्रशासनाचा कोणताही धाक यांना उरलेला नसून आपल्या मनमानी कारभार करत असतात त्यामुळेच की काय धोत्रे यांच्यावर तीस ते चाळीस जणांनी एकाच वेळी हल्ला करून त्यांचा कोथळा बाहेर काढला एवढ्यावरच न थांबता धोत्रे यांच्यावर मानेवर पाठीवर धारदार कोयत्याने असंख्य वार करण्यात आले असून दिवसा ढवळ्या झालेल्या खून असंख्य लोक बघत होते काही तर लाईव्ह बोलत होते आता हा जगणारच नाही तरीसुद्धा कोणीही मध्यस्थी केली नाही किंवा एकशे बारा या क्रमांकावर साधा फोनसुद्धा केला नाही तेव्हा जागरूक नागरिकांनी कमीत कमी, -कमी अशा वेळेस पोलिसांना एकशे बारा या क्रमांकावर फोन केला असता तर पोलीस तत्काळ आले असते व पुढील अनर्थ टळला असता यामुळेच की काय एका गरीब कुटुंबातील युवकाचा मृत्यू झाला आहे नाशिकमध्ये अनेक खुनाच्या घटना घडल्या असून पोलीस यंत्रणा निष्फळ ठरत आहे अनेक महिन्यांपासून अनेक युवकांचा बळी केला तरी प्रशासनाला काही घेणे देणे नाही असं पोलीस प्रशासन मिरवत आहे तरी गुन्हेगारांना कठोरात कठोर कथुर शिक्षा व्हावी अशी राहुलच्या कुटुंबाची मागणी आहे वाद झालेले होते त्या वादावरून धोत्रे हा आमच्या घराची इथे आला तेव्हा पोलीस येऊन त्याला घेऊन गेले सगळे आमचं म्हणजे गाडी पोलिसात घेऊन बसून घेऊन गेले तेवढ्या थोड्याच वेळात एक दहा मिनिटात उद्धव बाबूराव निमशे नगरसेवक हे यांनी घेऊन येऊन तुम्ही धोत्रे खूप माजले निमशांवर तुम्ही हात कसं काय उचलला ते काही धोत्रे सोडणार नाही जेवढे बी धोत्रे दिसल तेवढे बी मारून टाकू त्याच्यात मागे मागे अजून सात आठ जण आले उतरले गाडीतून उद्धव निमशे त्यांना आव्हान दिलं का हे धोत्रे जे जे भेटतील सगळ्यांना मारून टाका एकाला भी सोडू नका त्याच्यात माझा लाना भाऊ राहुल धोत्रे व माझ्या आत्याचा मुलगा तो पण ॲडमिट आहे आता त्याला तो पण गंभीर त्याला लागलेलं आहे ते दोघं जीव घेऊन पळाले त्याच्या मागे सगळे पळाले मारायला त्याला एवढी मारण झाली की आज त्याचं पूर्ण एकदम त्याचे कोतडे बितडे पोटातून सगळे बाहेर काढून ठेवलेले होते आणि आम्हाला पोलीस प्रशासनने काही मदत केलेली नाही आज आठ दिवस झाले माझ्या भावासोबत असं घडलेलं आहे तर पोलीस प्रशासन आम्हाला काही मदत करत नाही उद्धव बाबूराव निमसे नगरसेवक हा अजून पण बाहेर फिरतोय आणि त्याला पोलीस अटक करत नाही आणि जी आम्ही फिर्याद दिली होती त्या फिर्यादीनुसार सुद्धा आरोपी जमा केलेले नाही भलतेच त्यांनी आरोपी जमा केलेले आहे आमची एवढीच मागणी आहे की उद्धव बाबूराव निमसे याला सगळ्यांनी अटक करावे व आम्हाला न्याय मिळवून द्यावा आणि त्यांनी काय तुम्हाला आश्वासन दिलं मी याच्यात तीन दिवस दो अगोदर पण मी सिप्टी साहेबांकडं गेलो होतो त्यांनी आम्हाला हेच आश्वासन दिले की आमचे प्रयत्न चालू आहे आम्ही त्याला अटक करू पण आज तीन चार दिवस जास्त होऊन सुद्धा अजून पण आरोपी मस्त आमच्या इथं फिरतोय नांदूर नाक्यावर थांबतोय आमच्या डोळ्यासमोर आमच्या घरच्या दहशत निर्माण करते पोरं पाठवतोय तुम्ही कोर्टात कशी उभ्या राहता काय करता कसं काय आमच्याविषयी जाब देशाल आम्हाला दहशतीमध्ये आम्हाला एकदम आलस दाबून ठेवलेलं आहे आमचे लेडीज घराच्या बाहेर निघत नाहीये आम्ही मी आठ दिवस कंटिन्यू हॉस्पिटल अपोलो हॉस्पिटलला झोपलेलो अजूनपर्यंत घरी गेलेलो नाही त्यांच्या दहशत मेन सूत्रधार उद्धव बाबुराव अजून पण मोकाट फिरतोय आणि एवढा असताना सुद्धा त्याला दोन दिवसाची अँटीसेप्टिक बिल भेटती कोणत्या प्रकारे भेटती आज माझा भाऊ एवढा सिरियस कोमात होता तरी त्याला जज अँटीसेप्टिक बिल मंजूर करतोय आणि अजून त्याला तारखा देत कसं काय तो आणि पूर्ण फिरतोय आमची एवढीच मागणी उद्धव बाबर यांची हे सगळं घडून आणलेलंय जेणे लोकांना सांगितलं एक पण धोत्रे सोडू नका मारून टाका याला तात्काळ मध्ये अटक करावी हीच आम्हाला सीपी साहेबांची आम्हाला विनंती आहे कठोर शिक्षा व्हावी अशी राहुलच्या कुटुंबाची मागणी आहे तरी प्रशासन यांना न्याय देणार का हेच आता बघावं लागेल पुढील तपास पोलीस करत आहेत आहेत कर्मचारी अधिकारी त्यांनी राजकीय वजनाचा यांच्या जातीच्या प्रतिष्ठेचा एक प्रकारे चमचेगिरी करून पोलिसांनी सुद्धा या प्रकरणामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण निग्लिजन्स केलेला आहे पोलिसांनी याच्यातला बी एन एसचा जो नवीन सेक्शन आहे थ्री ऑफ क्लॉस फाईव्ह हा याच्यामध्ये लागू केला नव्हता पोलिसांनी जी क्रिमिनल कॉन्फरन्सी नावाचा जो सेक्शन असतो सिक्स्टी वन तो अतिशय महत्त्वाचा आहे ज्या प्रकरणामध्ये दहा पंधरा आरोपी अतिशय डेडली डेडली वेपन्स घेऊन एका नि निहत्या मुलाची अशी हत्या करत असतात गंभीर मारहाण करत असतात तेव्हा सिक्स्टी वन हा सेक्शन लावणं थ्री फाईव्ह हा सेक्शन लावणं अतिशय मॅन्डेटरी आहे म्हणजे तो कायद्यानं बंधनकारक असताना तो सेक्शन लावलेला नाही त्यांनी निवळ मातूर एक एकशे एकशे एकोणनव्वद दोन एकशे एकोणनव्वद चार असे डी एन एसचे नवीन सेक्शन लावून या प्रकरणातल्या सगळ्या आरोपींना सोडायचं आणि एखाद्याला कुणाला तरी शिक्षा करायची अशा प्रकारे त्यांनी चालाकी केलेली आहे ती चालाकी आज आम्ही आदरणीय सी पी साहेबांपुढं आमचे वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्र उपाध्यक्ष डॉक्टर अनिल अना जाधव यांना स्वतः आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून या प्रकरणामध्ये लक्ष घालण्यासाठी पाठवण्यात आलं होतं मग सी पी साहेबांच्या पुढे आम्ही तीन चा चार महत्त्वाच्या भूमिका ठेवलेल्या आहेत त्यातली एक भूमिका आहे की तत्काळ आजचा आज एकशे तीन एक एक दाखल करणे जो खुनाचा गुन्हा आहे त्यासोबत तीन पाच एकसष्ट याच्या अंतर्गत गुन्हे दाखल करून जितके आरोपी आहेत त्यांना समान शिक्षा हा तीन पाचचा कायदा आहे तीन पाच मध्ये धरणारा बोलणारा शिव्या देणारा मारणारा बघणारा आणि या गुन्ह्यात मदत करणाऱ्या प्रत्येकाला जन्म ठेप होईल असा सेक्शन म्हणजे तीन पाच आहे जो यांनी याच्यात लावलेला नाही म्हणजे याच्यातल्या कुठल्या तरी एखाद्या सोम्या गोम्याला छोटी मोठी शिक्षा करायची आणि बाकीच्यांनी बाईजत मुक्त व्हायचं ही चा, जी चालाकी केलेली आहे पोलिसांनी या गुन्ह्यामध्ये दाखल करताना त्यांच्या गुन्ह्यातला कसूर केलेला आहे त्यामुळे ते, ते सगळे पोलीस कर्मचारी त्या हद्दीतले त्या पोलीस स्टेशनमधले सस्पेंड करण्यात यावे त्यासोबत या निमसेला जी एंट्रीम बेल भेटलेली आहे ती सुद्धा कायद्याचं व्हायलेशन आहे ज्या पेशंटला किंवा ज्या पीडित व्यक्तीला गंभीर मारहाण झालेली आहे तो कोमामध्ये आहे तो आय सी मध्ये मरणासन्न अवस्थेमध्ये आहे अशा पेशंटमधला तीनशे सात होता हा काही साधारण तीनशे सात नव्हता की छोटी मोठी मारहाण झाली नाही अँटीसिपेटरी बेल देऊन टाका इतकी गंभीर मेडिकल सिच्युएशन असताना यांना एंट्रीम बेल भेटणं हा कायद्याचा अपमान आहे म्हणून निमशेला तात्काळ अटक झाली पाहिजे नुसती अटक नाही तर त्याच्यासोबतच्या सगळ्या ए टू झेड सहकाऱ्यांना ज्याचे सी सी टी व्ही फुटेज उपलब्ध आहेत ज्याचे आय विटनेस उपलब्ध आहेत त्यामुळं या सगळ्यांना फासावर लटकवण्यापासून जन्मठेप करीपर्यंत आम्ही या युद्धामध्ये वकील म्हणून सहभागी राहू यासोबत जी महत्वाचा भाग आहे तो म्हणजे या सगळ्या प्रकरणाची इन कॅमेरा जे आज आम्ही पोस्टमॉर्टमची डिमांड केलेली आहे ती इथं आता फिलफुल होणार आहे त्यामुळं आपल्या मीडियाच्या माध्यमातून आमची एवढीच विनंती आहे की हा जो खून आहे तो जातीच्या आणि पैशाच्या अहंकारामधून करण्यात आलेला आहे जे आता त्यांच्या भावानं सांगितल्याप्रमाणे धोत्रे पकडा धोत्रेंना मारा जर तोच व्यक्ती त्यांच्या समाजातला त्यांच्या नात्यातला असता तर तुम्ही एवढी निर्गुण हत्या केली असती का मारहाण करणं एक वेगळा भाग आहे आणि आजची निर्गुण हत्या करत असताना हा जातीच्या अहंकारातून झालेला खून आहे ज्याचा आम्ही निषेध करतो आणि सोबतच ही लढाई एक दिवसाची नाही आहे वर्ष दोन वर्ष तीन वर्ष चार वर्ष पाच वर्ष मर्डर केसेसच्या हिअरिंग चालतात त्याच्या सेशन ट्रायल्स आहेत त्यामुळे या सगळ्या सेशन ट्रायल्सना सिरियसली आम्ही बाहेरून वकील उपलब्ध करून याच्यातल्या सगळ्या आरोपींना जन्मठेपेपासून फाशी व्हावी याच्यासाठी वंचित बहुजन आघाडी बाळासाहेब आंबेडकर आणि अण्णा जाधव याच्यामध्ये लढतील